ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उंब्रज पोलिसांचे तारळे हद्दीमध्ये सशस्त्र पथसंचलन. आगामी लोकसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कराड अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी 3 मे रोजी उंब्रज पोलिसांचे तारळे हद्दीमध्ये सशस्त्र पथसंचलन झाले.
उंब्रज पोलीस ठाणे अंकित तारळे दूरक्षेत्र हद्दीत मौजे तारळे ST stand बाजारपेठ, तारळे आंबा चौक, तारळे ST stand Tarale तसेच मरोळशी गावामध्ये मरोळशी चौक ग्रामपंचायत मरोळशी, पाण्याची टाकी मरोळशी, मरोळशी चौक तालुका पाटण येथे रूट मार्च घेण्यात आल्याची माहिती उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी दिली. दरम्यान या रूट मार्चमध्ये उंब्रज पोलीस स्टेशनचे 2 अधिकारी, 10 पोलीस अंमलदार तसेच BSFचे 2 अधिकारी, 40 जवान व 2 पोलीस वाहने सहभागी झाली होती. यावेळी आदर्श आचारसंहिता पालन करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी रघुनाथ थोरात, उंब्रज.